नमस्कार मंडळी, मी तुमचा कोकणी मित्र ओमकार पाटील आणि निसर्गरम्य कोकणातून सर्वांचं आपल्या कोकणी मित्राचा चॅनलची मनापासून सहर्ष स्वागत करतो. तुमचा आजचा दिवस सुख समृद्धीने आनंदात जावो अशी देवाची प्रार्थना करून आपण आपल्या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. तर म्हणजे आत्ताचं वातावरण जे आहे ते एकदम शांत वातावरण आहे, कारण आज मळप पण पडलेलं आहे आणि पाऊस पण थोडा थोडा असा मेंटेन, टेम्परेचर असं मेंटेन झालेलं आहे. मळप पण आहे आणि थोडा थोडा पाऊस पण आहे. तर आता आपली खालची पाळी आहे, तर आपण खाली आलो होतो शेडमध्ये. तर आजची जी माहिती आहे ती तुम्हाला सर्व प्रकारे देणार आहे. जुन्या काळात काय काय गोष्टी होत्या त्याच्यावरती मी तुम्हाला आजची माहिती देणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये. तर स्टार्ट करूया आपल्या शेडपासून. तर चला. तर मंडळी, जुनी माहिती द्यायच्या आधी मी तुम्हाला सांगतो की ही जी आपली फायटर पिल्लं आहेत तर ह्यांना आपण आत्ता रूममध्ये सोडून ठेवतो, कारण सध्या बाहेर पाऊस चालू आहे. तर मंगूस वगैरे भरपूर आलेले आहेत बाहेर, त्याच्यामुळे कसे पिल्लं नेऊ शकतात मंगूस. आणि ह्या पिल्लांना, काय काय पिल्लांना सर्दी झालेली आहे पावसामुळे, तर त्यांची औषधंसुद्धा ह्याच्यामध्ये आपले आहेत, ते आपण त्यांना इंजेक्शनातनं देतो. खाद्य वगैरे घातलेलं आहे, पण उरलेलं खाद्य आपण तिथे ठेवलं आहे त्यांना खाण्यासाठी. दिवसभर ते खातील, दिवसभर आपण सोडून ठेवतो. आणि आता ही सगळी पिल्लं नाचत आहेत, तर सुरुवात करूया. हे बघा, हे जे आहे हे पूर्वीच्या काळीचं दगडाचं भांडं आहे आणि हे आपण अजून तसंच तसंच जपून ठेवलेलं आहे. आपल्याकडे अजून एक भांडं होतं, तर ते भांडं जे आहे ते तुटलं. ते बघा तिथे, हे इथे दिसतंय बघा मंडळी, तर ते कुऱ्हाड्यावरनं खाली पडलं, त्याच्यामुळे ते तुटलं. आणि हे एक जुनं भांडं आहे, तर ह्या आपण इथे पाण्यासाठी पिल्लांना असं ठेवतो. पहिलं बाहेर ठेवायचं, आता आतमध्ये ठेवतो. आणि ह्याला हा जुन्या काळातला म्हणजे बरेच वर्षापासूनचा हा कुऱ्हाडा आहे, तर ह्याला आपण कुऱ्हाडा म्हणतो, कोंबडी झाकायचा. कोकणामध्ये सर्वांच्या घरी कोंबडी असतात, त्यांच्या घरी हा कुऱ्हाडा लाकडाचा हा असतोच. तर ह्याला म्हणतात कुऱ्हाडा. हे आमची कोकणी माणसांची भाषा आहे, काय काय ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीत बोलतात, तर आपण ह्याला कुऱ्हाडा म्हणतो. आणि ह्याच्यामध्ये 4 कपे दिले जातात, कधी कधी 3 3 6 कपेसुद्धा होऊ शकतात आपण केले तर. आणि आत्ताच्या आयुष्यामध्ये हे बघा, हे पिंजरे आलेले आहेत लोखंडाचे. तर हे जे आहे ते संपूर्ण लोखंडाचे पिंजरे आहेत, हे बघा आत्ताच्या काळात. आणि हे पिंजरे सर्व कोंबड्यांना होतात. आता ह्याच्यात बघा वरती 3 कपे आहेत आणि खाली 3 कपे आहेत. हा 6 प्रकारे 6 कप्यांचा कपा आहे, 6 कुऱ्हाड. आणि हे पिंजरा, हा कुऱ्हाड आहे आणि हा आहे पिंजरा. आणि हे पोपट आहे बघा इकडं वरती नाचतोय. आणि हे कोंबड्या पण बसवलेली आहे. आणि सगळी पिल्लं इथे सोडलेली आहेत, आता पाणी वगैरे पितील. काय काय पिल्लं आतमध्ये येतील, नंतर बाहेर येतील. आणि मंडळी, ही इकडे पिल्लं झाकलेली आहेत. तर ह्यांना इथे झाकायचं कारण म्हणजे ह्यांच्या डोळ्याला सूज पकडलेली आहे आणि डोळ्याला सूज पकडल्यामुळे आपण वेगळं झाकलेलं आहे, कारण हे आजार ह्या पिल्लांना सुद्धा होऊ शकतात. तर आता इथून नेऊन आपण त्यांना पिंजऱ्यात टाकणार आहे, त्या कारण त्या कप्यातल्या पिंजऱ्यात टाकणार, कारण हे पिल्लं आपण सोडलेले आहेत, तर त्यांना त्याच्यात टाकणार, मग संध्याकाळी परत आणून इकडे टाकणार. तर हे आहे लाकडाची खोपटी.
लाकडाची खोपटी म्हणजे कसं आहे माहिती आहे मंडळी, पहिली जी लाकडाची खोपटी यायची तर असाच पॅरेगॅप असायचा, तिकडून अशी लाकडांची सपोर्टसाठी म्हणजे पाणी आत येऊन लाकडांची अशी सपोर्ट दिला जातो बांधकामा चिऱ्यांसारखं असं अशी लाकडं लाईनीत खालपर्यंत लावत येतात अशा चारी साईडने आणि कागद ताणून घेतात आणि वरतीसुद्धा लाकडांचं छत तयार करतात आणि त्याच्यावरसुद्धा लाकडांचेच कागद टाकतात आणि अशा प्रकारे मग ही लाकडांची खोपटी तयार होते. बघा, हे सर्व पावसासाठी लाकडं भरलेले आहेत आंघोळीचे आपल्या, तुम्हाला माहितीच असेल. आणि इकडे सर्व सामान टाकलेलं आहे आपण. तर म्हणजे ह्याच्यानंतर आपण वरती रावणांच्या माळ्यामध्ये जाऊया. तिकडे खूप मोठी शेतीची जागा आहे, तिकडं वाडीतली लोकं शेती करतात. तर त्या रावणांच्या माळ्यामध्ये आपण जाऊया, तिथे बघूया कुठपर्यंत काय आहे. आणि तिथे खोपटीसुद्धा आहे, तर खोपटी कशा प्रकारची असते ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओ संपूर्ण बघा, व्हिडिओ स्किप करू नका. तर चला आपण वेळ भेटला तर तिकडे जाऊ, नाहीतर मग अजून काय काय गोष्टी ज्या आहेत त्या मी तुम्हाला सांगेन. तर म्हणजे आपण आता फ्रेश होऊन आलेलो आहे आणि आता आपण फॅनखाली उभे आहे. तर वरती आपण रावणाच्या माळ्यात जाणारच आहे, पण सर्वात आधी नाश्ता वगैरे करूया आणि त्याच्यानंतर मग आपण वरती रावणाच्या माळ्यात जाऊया. तर चला. तर म्हणजे आजचा नाश्ता बघा, मस्तपैकी अंड्याचं भरीत, चटणी, भात, हाताने फोडलेला कांदा आहे, 1.5 चपाती, तांब्यातनं पाणी. तर आता आपण जाऊया, टेस्ट करून बघूया कसं वाटतंय ते. तर म्हणजे आत्ताच 5 मिनटापूर्वी जोरदार पाऊस झालेला आहे. हा बघा, सर्व वलं करून टाकला ना. तर आता आपण जाऊया रावणाच्या माळ्यात. तर चला, आता समोर बघा इथे आगाडा घातलेला आहे. कोकणामध्ये याला आगाडाच म्हणतात, गुरं बिरं खाली जाऊ नये म्हणून वाडीत वगैरे. तर हा आगाडा अशा प्रकारे घातलेला आहे इथे, गुरं खाली जाऊ नये म्हणून. आता आगाडा उघडूया आपण आणि मग पुढे जाऊया आणि मग बघूया रावणाच्या माळ्यात काय काय आहे. चला, तर आपण आगाडा बंद करून आलेलो आहे. तर आत्ता आपण इथनं पुढे जाऊया. पुढे बघा सगळं चिखल झालेलं आहे. इकडून एक रस्ता आहे, इथून जाऊया. म्हणजे हे भोपळे आंब्याचं झाड आहे हे बघा. तर इकडच्या साईडला जो गडगा आहे तर याच्या पाठीमागे आहे रावणांचा माळा. कदाचित इथनं रस्ता नाही आहे असं वाटतंय मला, पण बघूया आपण.
तर मंडळी बघा, इथे सुद्धा आगाडा घातलेला आहे गुरा वगैरे आत जाऊ नये म्हणून, दुसरं कोण आत जाऊ नये म्हणून आगाडा घातला नाही आहे. बघा सर्व जंगल झालेलं आहे आणि समोर आहेत रावणांचे मळे. हा बघा सर्व कायचे जिथे शेती केल्या ते रावणांचे मळे आहेत. आपण इकडून रस्ता बघूया भेटतोय काय, मग आतमध्ये जाऊन मी तुम्हाला दाखवतो. तर म्हणजे आपण रावणांच्या मळ्यात जाणार होतो, पण चारी साईडनी जो आहे तो रस्ता बंद आहे. बंद असल्यामुळे आपण जाऊ शकत नाही. तर हा होता व्हिडिओ. व्हिडिओ कसा वाटला कमेंट नक्की सांगा. मिळायच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय भारत.